ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण येणारी जी तिथी आहे ज्याला आपण अक्षय तृतीया या नावाने ओळखतो, मग या अक्षय तृतीयाचं महत्त्व काय किंवा या तिथीचं महत्त्व काय हे संपूर्ण आजच्या भागामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहा, हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे संपूर्ण वर्षामध्ये साडेतीन सिद्ध मुहूर्त मानले गेले आहेत किंवा असे साडेतीन मुहूर्त आहेत ज्याच्यामध्ये केले जाणारी कोणती उपासना असेल किंवा कोणतेही कार्य असेल याला विशेष त्या देवी देवतांचा आशीर्वाद आपसुकपणे आपल्याला प्राप्त होतो. मग हे साडेतीन असलेले मुहूर्त कोणते, ज्यामध्ये पहा गुढीपाडवा, दसरा आणि अक्षय तृतीया हे तीन साडेतीन मुहूर्त असे खास करून मानले जातात. पहा, सर्वप्रथम आधी मी हे क्लिअर करतो की मुहूर्त वर्षामध्ये म्हणा, महिन्यामध्ये म्हणा किंवा दिवसामध्ये सुद्धा खूप असे काही सिद्ध मुहूर्त सुद्धा असतात किंवा शुभ मुहूर्त सुद्धा येतात. परंतु जे येणारे मुहूर्त असतात ज्याला आपण शुभ वेळ म्हणतो, शुभ मुहूर्त म्हणतो, मग कधी महिन्यामध्ये असते, काही घटकांमध्ये असते किंवा आठवड्यामध्ये येणार असतात, परंतु या सर्वच्या सर्व शुभ मुहूर्तांवरती जे खऱ्या अर्थी जे सिद्ध तीन मुहूर्त बसतात किंवा साडेतीन मुहूर्त बसतात त्यामध्ये हे तीन दिवस ज्याला आपण गुढीपाडवा, दसरा आणि अक्षय तृतीया म्हणतो हे स्वयंसिद्ध मानले जातात किंवा इतर मुहूर्तांपेक्षा या मुहूर्तांचं जे महत्त्व आहे हे अधिक आहे. बरं, आता अक्षय तृतीयाची खासियत जर म्हटलं किंवा या मुहूर्ताला मी विशेष करून प्राधान्य किंवा महत्त्व यासाठी देत आहे कारण आपले हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे, हिंदू कॅलेंडरप्रमाणे आपलं नववर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. बरं, अक्षय तृतीया या मुहूर्तामध्ये या नावाचमध्ये मुळामध्ये अक्षय हे नाव जोडले गेलेलं आहे. अक्षय या शब्दाचा अर्थ काय होतो हे आपल्या सर्वांना तर माहिती आहे. अक्षय या शब्दाचा अर्थ खऱ्या अर्थी होतो हे कधीही न संपणार. म्हणजे पहा, आपल्याला एखाद्या व्यवसायाची सुरुवात करायची असेल किंवा एखाद्या नवीन संकल्पाची सुरुवात करायची असेल, बरं संकल्प म्हणण्यापेक्षा जास्त असे कोणताही घटनाक्रम जो आपल्या आयुष्याला, आपल्या जीवनाला, आपल्या संसाराला कलाटणी देणार असेल किंवा आपल्यासाठी किंवा स्वतःसाठी, संसारासाठी, आपल्या जीवनासाठी एखादी अशी गोष्ट आपल्याला स्वतःला करायची आहे किंवा एखादा असा बदल जो आपल्या स्वतःला करायचा आहे, जो आपल्यासाठी, आपल्या संसारासाठी, परिवारासाठी हा महत्त्वाचा आहे, त्यांच्या फायद्याचा आहे, हा केला जाणारा जो संकल्प आहे, हा केला जाणारा जो बदल आहे, जर आपण अक्षय तृतीया या शुभ दिवसापासून केला तर निश्चितपणे हा संकल्प हा तडीस जातो किंवा हा संकल्प हा पूर्णत्वाला येतो, अशी सुद्धा खासियत या दिवसाची मानली गेलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की अक्षय तृतीयाच्या दिवशी केलं जाणारं कोणताही नवीन व्यवसायाचं उद्घाटन असेल किंवा नवीन कामाची सुरुवात असेल किंवा ज्याला आपण म्हणूया की नवीन घराची बांधणी असेल, नवीन घरामध्ये गृहप्रवेश असेल किंवा यापुढे जाऊन म्हणेल की कोणतीही निर्णय असेल, कोणतीही इन्व्हेस्टमेंट असेल किंवा अशी कोणतीही घटना जी आर्थिक असेल, सांसारिक असेल, प्रापंचिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, ह्या सर्वच्या सर्व घटना या दिवसापासून जर सुरुवात केल्या तर निश्चितपणे हे केले जाणाऱ्या कोणत्याही कार्याला यश देतात. ही खासियत या अक्षय तृतीयेची आहे. याचबरोबर मित्र म्हणेल की तुम्ही या दिवसापासून कोणतेही अनुष्ठान सुरुवात केली आहे किंवा कोणताही नामजप तुम्ही करणार असाल किंवा मंत्रजाप करणार असाल तर या दिवसामध्ये केलं जाणारं अनुष्ठान किंवा या दिवसापासून केलं जाणारे मंत्रसंधान असेल, मंत्र अनुष्ठान असेल किंवा साधनेची सुरुवात असेल, ही निश्चितपणे त्या व्यक्तीला, त्या साधकाला ही त्याची फलश्रुती ही अधिक प्रमाणामध्ये मिळवून देते.
ही अक्षय तृतीयाची आणखीन एक खासियत म्हणजे याच अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती भगवान श्री महाविष्णूंचे सहावे अवतार, ज्यांना आपण परशुराम या नावाने ओळखतो, हे परशुराम महाराज जे सप्तचिरंजीवांमध्ये सुद्धा आजही या पृथ्वीतलावरती जीवित अवस्थेमध्ये आहेत, ते जीवित आहेत. याच परशुराम महाराजांचा जयंती किंवा याच परशुराम महाराजांचा प्रकट दिन सुद्धा हाच अक्षय तृतीया आहे. मग या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण घरामध्ये कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण करू शकतो ज्यातून आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होऊ शकेल, ते आजच्या या भागामध्ये आपण समजून घेणार आहोत. पहा, मी तर म्हणेल अक्षय तृतीया या दिवसाची सुरुवात करताना सर्वप्रथम म्हणेल की चांगली करा. मग आपल्याला सुरुवात केल्याच्या नंतर सर्वप्रथम काय करायचे आहे की ज्यावेळेस आपण शुचिर्भूत होणार आहोत, शुचिर्भूत झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थी आपल्या देवाऱ्यामधल्या देवांची सर्वप्रथम तुम्ही पूजा करून घ्या. बऱ्याचशा ठिकाणी किंवा बऱ्याचशा घरामध्ये आपण पाहतो की अनेक वेळा दिवसाच्या क्रियेमध्ये किंवा दररोजच्या क्रियेमध्ये देवतांची पूजा ही होत नाही किंवा केली जात नाही. मग याच्यामध्ये अनेकशे कारणं असू शकतात. हे आता बदलणारी लाईफस्टाईल म्हणा किंवा ज्याला म्हणू आपल्या कामाच्या व्यस्तते म्हणा, या गोष्टींमुळे आपल्याला देवाची पूजा ही खऱ्या अर्थी घरातल्या रोज होत नाही. काही ठिकाणी दोन दिवसातनं, चार दिवसातनं, काही दिवसातनं, आठवड्यातनं एक वेळेस पूजा होते. परंतु मी सर्वांना या अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आवाहन करेल की तुमच्या घरामधल्या देवांची, देवतेंची, मूर्तीची, फोटोची पूजा या अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्यपणे तुमच्या घरामध्ये करा. कारण आपल्याला दिवसाची सुरुवातच ही चांगल्या रीतीने म्हणा किंवा चांगल्या प्रणालीने जर करायची असेल तर घराच्या देवतेंची पूजा करणं हे आपला अविभाज्य घटक आहे, खास करून या दिवशी. कारण तुमच्या घरातल्या देवतेंची केली जाणारी जी पूजा असेल, अर्चना असेल, अनुष्ठान असेल, याची फलश्रुती ही तुम्हाला अक्षय पटीने पुण्य देणारी या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तामध्ये ठरणारी आहे. याचबरोबर आम्ही काय करू शकतो तर अक्षय तृतीयेच्या दिवशी, ज्याला आपण म्हणूया जी अक्षय पुण्याची फलप्राप्ती करून देणारा दिवस आहे, तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये आत्तापर्यंत समजा नवनाथ महाराजांची पोथी स्थापित केली नसेल तर नवनाथ महाराजांचा जो भक्तिसार हा ग्रंथ आहे हा तुमच्या घरामध्ये आणून त्याची स्थापना तुम्ही या दिवशी करू शकता. इवन नवनाथ महाराजांचा फोटो असेल, नवनाथ महाराजांची कोणतीही मूर्ती असेल किंवा कोणत्याही नाथाची मूर्ती असेल, ती सुद्धा तुम्ही या दिवसामध्ये स्थापित करू शकता. याही पुढे जाऊन मी म्हणेल की पहा, या दिवशी केली जाणारी ग्रंथाची स्थापना असेल, खास करून मूर्ती किंवा फोटो यांची स्थापना असेल, याला तुम्हाला असं विशेष काही विधी किंवा नियम हे पाळण्याची गरज नाही आहे. किंवा ज्याला आपण म्हणूया की ब्राह्मण देवतेमार्फत विधिविधवत पूजा करणं किंवा आपण ज्याला म्हणू की मूर्तीची स्थापना करताना मूर्तीची षोडशोपचार पूजा करणं, थोडक्यामध्ये वैदिक पद्धतीची कोणतीही पूजा करण्याची गरज या अक्षय तृतीयेच्या दिवशी खऱ्या अर्थी आपल्याला भासत नाही. कारण का, या अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व देवी देवतांचा आशीर्वाद, खास करून त्यांचे वेव्स, त्यांच्या लहरी या पृथ्वीतलावरती शुभ स्वरूपामध्ये असतात. त्यामुळे तुम्ही एखाद्या देवी देवतेची मूर्ती जरी स्थापित करत असाल किंवा ग्रंथाचं स्थापित करत असाल, त्या मूर्तीला स्पर्श करून त्या देवतेचं नाव जरी तुम्ही घेतलं आणि पूजा घरामध्ये त्यांना स्थान दिलं तर निश्चितपणे ते मूर्ती, ती फोटो किंवा ती पूजा ही सिद्ध मानली जाते. त्यामुळे तुमचे इष्ट किंवा तुमचे आराध्य, तुमचे जे देवी किंवा दैवत यांची स्थापना तुम्हाला खास करून करायची असेल तर अक्षय तृतीया हा मुहूर्त सर्वोत्तम मानला गेलेला आहे.
यानंतरचा भाग येतो हा खरेदीचा. अक्षय तृतीया दिवशी जर खऱ्या अर्थी पाहिलं तर सोने खरेदी, ज्याला आपण सुवर्ण खरेदी म्हणतो, याला विशेष सुद्धा महत्त्व प्राप्त आहे. पहा, तुम्ही पाहिलं असेल की वर्षातून येणाऱ्या सर्व दिवसांमध्ये अक्षय तृतीयेला सुवर्ण खरेदी किंवा सोनं खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं. यामागे रिझन काय आहे? मुळामध्ये अक्षय तृतीया ही जर तिथी पाहिली किंवा या दिवसावरती जर खऱ्या अर्थी वर्चस्व किंवा प्रभुत्व हे कोणत्या देवाचं किंवा देवीचं असेल तर ते आहे विष्णू देवता आणि लक्ष्मीचे. त्यामुळे लक्ष्मी ज्याला आपण सुवर्ण स्वरूपामध्ये किंवा सुवर्णाच्या संचयामध्ये स्थापित आपल्या घरामध्ये ठेवतो आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये आपल्या जवळ ही मुबलक प्रमाणामध्ये असावी, हे जर खऱ्या अर्थी प्रत्येक संसार करणाऱ्या व्यक्तीची ही आशा म्हणा किंवा भूमिका ही तर असतेच. त्यामुळे या दिवसावरती या तिथीवरती खऱ्या अर्थी जर महत्त्व पाहिलं किंवा याच्यावरती वर्चस्व पाहिलं ही माता लक्ष्मीची असते. आणि शेवटी या तिथी ज्याला आपण म्हणूया जी अक्षय पुण्याची अक्षय पदाची प्राप्ती करून देणारी जी तिथी आहे हे आपल्यापाशी वर्षभर ही विपुल प्रमाणामध्ये राहते असं शास्त्रसुद्धा सांगते. त्यामुळे या दिवशी सुवर्णाची खरेदी असेल किंवा कोणतीही खरेदी जी धन धान्य किंवा ज्याला स्थावर मालमत्ता म्हणूया अशा पद्धतीची कोणतीही खरेदी आपण या दिवशी करणार असाल तर ती शुभ मानली गेलेली आहे. याचबरोबर लक्ष्मी, विष्णू आणि नवग्रहातल्या बृहस्पती देवतेचं सुद्धा वर्चस्व या दिवसावरती खास करून असते. त्यामुळे पहा, सुवर्ण हा सुद्धा बृहस्पतीचा एक पद्धतीचा धातू हा मानला गेलेला आहे किंवा सुवर्ण किंवा ज्याला आपण सोनं म्हणतो या सोन्यावरती सुद्धा नवग्रहातील बृहस्पती या देवतेचं अधिकारत्व हे जास्त आहे. इव्हन पिवळ्या रंगावरती सुद्धा बृहस्पती देवतेचं अधिकारत्व हे जास्त आहे. त्यामुळे जर समजा आपल्याला सुवर्ण खरेदी करता येत नसेल तर पिवळ्या रंगाची कोणतीही गोष्ट असेल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल हे तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. याचबरोबर या दिवशी केलं जाणारं जे दान आहे याला सुद्धा आपल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण पहा, शेवटी दान हा सुद्धा हा धर्माचाच प्रकार आहे. त्यामुळे जे दान तुम्ही या दिवशी कराल त्याची अक्षय पुण्याची प्राप्ती तुम्हाला रिटर्न डबल स्पीडने तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही वस्तूचं दान करत असाल, कपड्यांचं दान करत असाल किंवा अन्नदान करत असाल किंवा पैशाच्या स्वरूपामधलं कोणतं दान करणार असाल किंवा गोदान ज्याला आपण गाई दान करणं हे दान करत असाल, इवन जे काही दान तुम्ही धर्माच्या प्रती, आपल्या सनातन संस्कृतीच्या प्रती, स्वतःच्या कल्याणासाठी करणार असाल तर या दानाला अनन्यसाधारण महत्त्व या अक्षय तृतीयावरती केलं जाणाऱ्या मुहूर्तावरती आहे. त्यामुळे निश्चितपणे प्रयत्न करा की या दिवशी तुम्ही कोणत्याही पद्धतीमध्ये असेल परंतु दान करण्याचा प्रयत्न अवश्यपणे केला पाहिजे. याच्यानंतरचा पार्ट येतो की साधना सुरू करण्याविषयी. पहा, कोणतंही साधना असेल, मंत्रविधान असेल, जसं की मी आता यापूर्वीच म्हटलं की साधना असेल, मंत्र असेल किंवा अनुष्ठान असेल, हे अक्षय तृतीयाच्या दिवशी करणे किंवा अक्षय तृतीयापासून त्याची सुरुवात करणं म्हणजे हे दुग्ध शर्करा योगच आहे. मग ज्यांनी आता नुकतीच झालेली गणेश हृदयाची दीक्षा घेतली अशा सर्वांनी गणेश हृदय या अक्षय तृतीयेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. गणेश हृदयाची सुरुवात तुम्ही किंवा या गणेश हृदयाच्या अनुष्ठानाची सुरुवात तुम्ही या अक्षय तृतीयाच्या दिवसापासून करू शकता. या व्यतिरिक्त म्हटलं तर बजरंग बाण असेल अथवा शाबरी कवच असेल याचं सुद्धा तुम्ही पठण, कवच याचं पाठ म्हणा किंवा त्याची पुनरावृत्ती, त्याची उजळणी या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही करू शकता. त्यामुळे साधना, मंत्र आणि अनुष्ठान या सर्वांसाठी अक्षय तृतीया हा दिवस हा निश्चितपणे शुभ किंवा उत्तम मानला गेलेला आहे. दैवी कार्याच्या बाबतीमध्ये म्हटलं तर गाईला घास देणं याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व या अक्षय तृतीयेच्या दिवशी असते.
ज्याला आपण म्हणूयात की गाईला घास चारणे, गाईला चारा चारणे, ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही अक्षय तृतीया दिवशी करू शकता. निश्चितपणे गाईला घास दिल्यामुळे तुमचे जे पूर्वज आहेत ते किंवा जे तुमचे पित्र आहेत त्यांना सद्गती म्हणा किंवा उत्तम गती या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती प्राप्त होते. याशिवाय तुम्ही सहकुटुंब घरामध्ये कीर्तन म्हणा किंवा मंत्रजाप हा अक्षय तृतीया दिवशी खऱ्या अर्थी केला पाहिजे. याचबरोबर तुम्हा सर्वांसाठी एक विशेष प्रयोग म्हणा किंवा पूजेची माहिती या अक्षय तृतीयेच्या भागामध्ये मी आज देत आहे. म्हणजे ज्या दिवशी अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीयेच्या सायंकाळी तुम्हाला घरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. तिळाचा तेलाचा दिवा लावून तुम्हाला घरामध्ये नवनाथ भक्तिसारमधील तेविसाव्या अध्यायाचं खऱ्या अर्थी वाचन करायचे आहे. कारण तेविसाव्या अध्यायाची जर आपण फलश्रुती पाहिली तर याच्यामध्ये सुवर्ण संचय किंवा सुवर्ण धनप्राप्ती किंवा जे आपल्याकडे सुवर्ण असेल, धन असेल, याचा संचय हा आपल्यापाशी अक्षय स्वरूपामध्ये राहतो असा गोरखनाथ महाराजांचा आशीर्वाद या तेविसाव्या अध्यायाला आहे. त्यामुळे घरामध्ये तेविसाव्या अध्यायाचं पठण किंवा ज्याला आपण वाचन म्हणूया हे खऱ्या अर्थी तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा लावून हा संकल्प करून घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे निश्चितच पहा, जे आता मी उपाय सांगितलेले आहेत हे दैवी उपाय छोटे छोटेच आहेत, परंतु याची जी फलप्राप्ती आहे हे खास करून अक्षय तृतीया या तिथीवरती ही निश्चितपणे तुम्हाला दुपटीने नव्हे दहा पटीने अधिक पुण्यफलं देणारी ही निश्चित ठरणारे आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःला बदलण्यासाठी किंवा स्वतःमध्ये बदल करण्यासाठी जो कोणता तुम्ही संकल्प घेतला असेल, ध्यास घेतला असेल किंवा एखादं कार्य आहे, साधना आहे, मंत्रजाप आहे, त्याची तुम्हाला सुरुवात करायची असेल तर अक्षय तृतीया हा दिवस निश्चितपणे उत्तम प्रमाण मानला गेलेला आहे. याही पुढे जाऊन मित्र म्हणले की शास्त्रामध्ये काही ठिकाणी आपल्याला वर्णन सुद्धा असे सापडते की अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वर्गाचे दारे हे उघडे असतात. त्यामुळे स्वर्गातले जे देव असेल, वसू असेल, गंधर्व असेल, अप्सरा असेल, किन्नर असेल, ह्या सर्व देवी देवतेंचे आशीर्वाद म्हणा हे आपसुकपणे आपल्याला अक्षय तृतीयेच्या या पुण्य कालखंडामध्ये कोणतीही साधना देवी अनुष्ठानाला आपल्याला लाभतात. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी केलं जाणारं कोणतंही कार्य असेल किंवा कार्याची सुरुवात असेल, निश्चितपणे बेनिफिट किंवा फलश्रुती ही आपल्याला डबल स्पीडने वाढवून देणारीच भेटते. त्यामुळे नवीन खरेदी असेल, सुवर्ण खरेदी असेल किंवा एखाद्या कार्याची सुरुवात असेल, याबरोबर तुम्ही एखादा मंत्र किंवा एखादी साधना किंवा अनुष्ठान किंवा तुमचे इष्ट आराध्य दैवत यांची सुद्धा साधना किंवा मंत्रजाप करण्याचा अवश्यपणे प्रयत्न या दिवशी तुम्ही केला पाहिजे. आणि याही पुढे जाऊन ज्या लोकांना पूजा किंवा अनुष्ठान हे शक्य नसेल त्यांनी कमीत कमी त्यांच्या घराच्या जवळ जे मंदिर असेल, मग भले ते गणपतीचं असेल, महादेवाचं असेल, देवीचं असेल किंवा जे तुमचे इष्ट, ज्यांना तुम्ही इष्ट किंवा आराध्य मानत असाल त्या देवी किंवा देवतांच्या मंदिरामध्ये या अक्षय तृतीयेच्या दिवशी अवश्यपणे दर्शनाचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा. याची सुद्धा फलश्रुती तुम्हालाच भेटणार आहे. त्यामुळे आशा करतो आजच्या भागामध्ये दिलेलं जे ज्ञान आहे हे निश्चितपणे तुम्हाला, तुमच्या परिवाराला हे उपयोगी सुद्धा पडेल आणि तुमच्यामध्ये, तुमच्या परिवारातील प्रत्येक सदस्यामध्ये एक चांगली सुरुवात करण्यासाठी निश्चित आजचा हा भाग हा उपयुक्त ठरेल. याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत मी आपला सर्वांची रजा घेतो. सतनमोजी आदेश गुरुजी कॉलेज अलख निरंजन आदेश.